राम राम, जय खानदेश. तर आज मी एक नवीन देशमा आयले आणि हाऊ एक असा देश आहे की ज्या देशमा होळी भारतपेक्षा जास्त धूमधाममा मनाडावस. एक असा देश जठे गैरा कमी वयमा लग्न करानी परवानगी आहे. या देशना लोक जपानना लोकस नंतर गैरा जास्त जगतस. आणि सुंदरताबद्दल तर बोलूच नका, कोणता बी देशले हाऊ देश मागे सोडती, इतला सुंदर हाऊ देश आहे. आटल्या जर पोरी तुम्ही देखील नात ना तर तुमच्या चंद्राच्या गी जातीन, इतला सुंदर आटल्या पोरी आहेत. दर वर्षाले 5 करोडपेक्षा जास्त लोक आटे फक्त फिरा म्हणीसन येतस, म्हणजे इतली सुंदर ही जागा आहे. तर मी बोल राहनू युरोप खंडाना 2 नंबर सगळासमा मोठा देश स्पेन बद्दल. तर आज आपण स्पेन या देशमधलं वेलेन्सिया हे शहर फिरणार आहेत. तर चला बहिणा, असं वाटराना ना भाद्रपदना महिना चालू होई झाले, म्हणजे इतलं ऊन पडराना ना प्रमाणना बाहेर. म्हणजे ठीक आहे, मी जळगावरून येले, ऊननी मला सवय आहे, पण यार खरंच प्रमाणना बाहेर ऊन आहे. मना आलं ठीक आहे यार, ह्या गोरा लोक कस काय ऊनमा फिरानात समजीन राना माले. येले त्या हाऊस हाऊसमा उंडाया लाग जाईन, यसले यसले माहित नाही ऊन काय रास. जसा गावना दर्जा रास ना तसा ह्या शहरना दर्जा आहे. आणि वरे स्पेनना ध्वज तुमले दिसराना असेल, तर आपण या दर्जामा आता एंट्री करू. तर चला, जबरदस्त अशी सुंदर जागा आहे आणि एकदम गर्दी नाही आहे जागा आहे, तुमले दिसराना असेल इकडूनच. हाऊ या शहरना मेन टाउन आहे, म्हणजे मन शिप लागेले तर तटून मी 40 मिनिटं बसमा बशीसन इकडे येले. आणि या दर्जावर चढासाठी आठून जागा आहे, आपण इकडे चढू शकतोस आणि वरून सीन देखू शकतोस सगळा काही. तर या सगळ्या गल्या तुमले दिसराना असतील, एकदम भरेल आहेत लोकच नाही आणि सगळा शॉप.
हाई बाई पडताना माले एडिट करताना दिसनी. जर ती माले तठे दिसती तर मी व्हिडिओ सोडीसन तिले उचलाले नक्की जात.
स्पेन या देशनं ऑफिशियल नाव आहे किंगडम ऑफ स्पेन. या देशनी भाषा म्हणजे मन आवडती भाषासपैकी एक आणि दुनियामा 2 नंबर बोलावणारी भाषा म्हणजे स्पॅनिश आहे. तर 1 नंबर दुनियामा इंग्लिश ही भाषा बोलावस आणि 2 नंबर बोलावस ती म्हणजे स्पॅनिश. स्पॅनिश भाषाले स्पेनना लोक स्पॅनियोल म्हणतस. स्पॅनिश फक्त युरोपमाच नाही तर साऊथ अमेरिकाना जवळपास सगळाच देश म्हणजे Colombia, Venezuela, Ecuador, Peru, Bolivia, Argentina, Chile, Paraguay आणि उरुग्वे या 9 देश स्पॅनिश बोलतस. आणि जर खाली येशात ना तर कॅरेबियनमा बी Costa Rica, Puerto Rico, Mexico या सगळा देश स्पॅनिशच बोलतस. तेच ना जाऊ द्या हो, माल बी स्पॅनिश बोलताय साथे. जसं आपला देशमा इंग्रजीसन राज्य करी घेतात आणि थोडीफार इंग्रजी सोडी घेतात ना, तर तसं ज्या ज्या देशसमा स्पॅनिश भाषा बोलावस ना त्या त्या देशसवर स्पेन या देशनी राज्य करेले आणि असं करेले की त्या देशसनी भाषासनी उरूस दिनी. पेरूमा पेरुबियन, कोलंबियामा कोलंबियन आणि मेक्सिकोमा मेक्सिकन नाही तर स्पॅनिशच बोलावस, म्हणजे अशी काहीतरी वाट यसनी त्या देशसनी लायले. आपण गैरापट चांगला तेसनापेक्षा आपण इंग्रजसनी इंग्रजी तर शिकनूत, पण आपण आपली मातृभाषाना त्याग कधीच करानी आणि कधी करना बी नाहीये. तुमले काय वाटणं फक्त भारतनाच लोक होळी खेतस का? नाही, होळी स्पेनना लोक बी खेतस आणि त्या होळीनं नाव आहे ला टोमातीना. म्हणजे आटली होळी गुलालनी आणि रंगसनी नाहीये, तर आटली होळी आहे टमाटासनी. म्हणजे एकमेकले फक्त टमाटा माराना. जिंदगी ना मिलेगी दोबारा मूवी देखशात ना तडे तुमले ती होळी देखाल भेटीन. वेलेन्सिया शहरना हाऊ रोड तुमले दिसराना असेल, अप्रतिम अशी जागा आहे आणि हा छोटा छोटा शॉप आहे तिकडे.
आपण आता रोडवर चाल राहणार आणि हाऊ सगळा मार्केटना एरिया आहे, म्हणजे तुमले सगळा शॉप इकडे दिसराना असतील आणि या रेस्टॉरंट इकडे आहेत. तर कपडासना वगैरे सगळा शॉप तुमले इकडे देखायला भेटतील. म्हणजे इकडे वरे लोक राहतस आणि खाली शॉप आहेत. तर तुमले जागा दिसरानी अशीन कितली सुंदर आहे. आणि रोडवरच आटे तेसनी ATM लाई देले. आपल्याकडे कसं काचनं वगैरे कॅबिन रास, त्यांना AC वगैरे लायला रास, पण आटे तसं काही नाही. हाऊ रोड आहे आणि तटेच एकदम तेसनी ATM लाई देले बाहेरच. तर इकडे तुम्ही पैसा वगैरे काढू शकतास. आणि ही जागा तुम्ही देखा, तर ओपन एरिया आहे आटला. सुंदर अशी जागा आहे की म्हणजे आटे समजीच राहणं नाही की रोड कोणता आहे आणि फुटपाथ कोणता आहे आणि ओपन जागा कोणती आहे, म्हणजे सगळं काही असं कंबाईन ठेले या लोकसनी. अप्रतिम. आणि वरे तुमले ध्वज लागेल दिसराना असतील स्पेनना वगैरे दुसरा कंट्रीजना बी आहेत काही. तर इकडे वरे युरोप युनियनना ध्वज तेसनी लायले आणि खाली गली तुमले दिसरानी अशीन, एकदम गर्दीनी गली आणि एकदम सुंदर अशी गली आहे. इकडे एक छोटंसं शॉप आणि जर दुसराकडे देखशात तर तुमले सेम गली देखायला भेटीन. तर आपण आता जाऊ ह्या गलीमा, देखू तिकडे काय आहे काय नाही. आणि इकडेच एक बारीक गली आहे की तिकडे बी लोक येणं जाणं करानात. तर हाय टाउन तुमले दिसराना अशीन, अप्रतिम अशी जागा आहे आणि गैरी जास्त गर्दी आहे. रेस्टॉरंटना वगैरे इकडे एरिया आहे. तर आपण आता जाऊ पुढे. तर गर्दीनी भरेल जागा तुमले दिसरानी अशीन. तर मेन टाउनवर मी जायले आणि तुमले इकडना रेस्टॉरंट आणि गर्दी देखील समजीच गी अशीन. हाऊ आटला मेन टाउन आहे. तर तुमले त्या करंजा दिसराना असतील आणि लोक सगळा तिकडे फोटो काढरानात आणि फोटो काढासारखीच ही जागा आहे. म्हणजे जर लोक इथला दूर येलेत तर या जागावर काहीतरी अशीनच. आणि तुम्ही देखू शकता तेनावाला रिझल्ट, सुंदर अशी जागा आहे. आणि इकडे सगळ्या रेस्टॉरंट वगैरे आहेत की जे लोकसनी गर्दी करेल आहे ना फक्त रेस्टॉरंटसाठी. आणि हाई जागा बी तशीच आहे. भयंकर असं ऊन पडरानं, म्हणजे गैरी उष्ण ही जागा आहे. म्हणजे लिटरली घाम इराना की तुमले दिसराना अशीन की मी एकदम प्रॉपर जागावर इजाले की जिकडे सगळा लोक फिरायला येलेत. आपण घरमा लावतोस ना तर त्याच टाईपमा फरची येसनी रोडवर लायलेत. खरंच अप्रतिम आहे. आणि तुम्ही देखू शकता ही जागा. तिकडून बी गली आहे, आपण तिकडे पण जाऊत पुढे काय आहे, काय नाही देखू. तर आपण आता ह्या गलीमा जाऊत, देखू तिकडे काय आहे. बहीण असं वाटराना ना भाद्रपदना महिना चालू हुई झाले, म्हणजे इतलं ऊन पडराना ना प्रमाणना बाहेर. म्हणजे ठीक आहे मी जळगावरून येले, ऊननी मला सवय आहे, पण यार खरंच प्रमाणना बाहेर ऊन आहे. म्हणजे या जळगावना तापमानपर्यंत भिडी झाले असं वाटराना मला. तर आपण आता ह्या गलीमा जाऊ, देखू तिकडे काय आहे काय नाही. तर चला.
मना वाला ठीक आहे यार, ह्या गोरा लोक कस काय ऊनमा फिरानात समजीन राना माले. येले त्या हाऊस हाऊसमा उंडाया लाग जाईन, यसले माहित नाही ऊन काय रास. आणि फुटबॉलसाठी गैरा फेमस हाव देश आहे. तर इकडे फुटबॉलना जर्स्या त्या लोक इके रानात, म्हणजे फुटबॉलना टीमना ज्या कपडा राहतस ना, तर त्या टाईपमा. तर या लोक तिकडे गर्दी करानात त्यांसाठी. आणि इकडे छोटंसं तेसनी रोडवरच लाई दिले मार्केट की इकडे आपण वेगवेगळ्या गोष्टी लिहू शकतस. तर तुमले दिसरा नशीन, अप्रतिम जागा आहे. गरम आहे पण सुंदर आहे. वाव. आणि हाई गर्दी तुम्ही देखा. तर इकडे रोडवर बॅगा वगैरे इकाल तेसनी ठेवल्यात, म्हणजे सगळ्या फर्स्ट कॉप्या आहेत. आणि या म्युझियममा जावासाठी आहे लाईनेसनी लायले, तुमले दिसरा नशीन. सुंदर अशी जागा आहे. आणि तुम्ही देखू शकतास की लोकसना मनोरंजनसाठी यसनी असं काहीतरी करेल इकडे. पोरगील घाबराय टाका त्यांनी. आणि मन मागे तुमले दिसरा नशीन की ते लोकसना मनोरंजनसाठी आठे. आणि ते मनकडे देख राहणार माय डेंजर आहेत त्या. आणि त्या पोरं त्यांसोबत डान्स करानात. म्हणजे इकडना लोक बी गैरा जास्त जॉली आहेत. वाव. या कपडासना मार्केटवरून तुमले समजी राहणार अशीन की फुटबॉलनं कितले येडे या लोकसले, म्हणजे जटे बी जाय राहणू ना तटे बी फुटबॉलना जर्स्या विकाय राहणार. म्हणजे फुटबॉलसाठी या लोक गैरा येडा आहेत, जसं आपण क्रिकेटसाठी येडा आहेत ना भारतना लोक, बस तसाच. इकडे डान्सना बी गैरा जास्त शौकीन तुमले लोक दिसतील. आणि त्यांनामुळे ठिकठिकाणी तुमले इकडे म्युझिक दिखीन वगैरे, लोक नाचताना दिसतील. तर हा देश तसा काहीतरी जॉली देशच पैकी एक आहे. या देशना लोक म्युझिकसाठी गैरा जास्त येडा आहेत. तुम्ही आठे देखू शकतास, तो भाऊ गाणं म्हण राहणार रोडवर. तुमले ऐकीसन आश्चर्य वाटीन, या देशना राष्ट्रगीतमा एक शब्द बी नाही आहे, फक्त म्युझिक आहे. या देशना पोरी गैऱ्या जास्त सुंदर आहेत, पण एक खराब गोष्ट अशी आहे की एक पोऱ्याबरोबर त्या कधीच राहतात नाही, पण लगनना पहिले, लगन व्हानंतर त्या सुधरी जातस. तेनामुळे या देशमा डिवोर्स होतसच नाहीत. आश्चर्यानी गोष्ट आहे सालं. स्पेन येवानंतर जर तुमले कोणती पोर आवडणी ना, तर तुमले तिन्हीच भाषामा तिले विचारणं पडेन, दुसरी भाषा तेसले चालत नाही. तर काय बोलशात, यो अमोर तू हाई तेसले बोलणं आहे. याद ठेवजात, जेव्हा तुम्ही स्पेन येशात ना, तो काम पडेन तुमले. तर ही जागा तुमले दिसरा नेशीन, एकदम सुंदर अशी जागा आहे. सगळा रेस्टॉरंट ना एरिया आहे. आणि इकडे जवळ एकदम शांत असं गार्डन बी आहे, म्हणजे शांतता तर नाहीच आहे, पण तरी बी आहे गार्डन काहीतरी शांत वाटा ना बाकीना गोष्टीपेक्षा. आणि अक्का सुट्टा मारताना तुमले दिसरा नेशीन, तर तुमले छोट्या छोट्या गल्या दिसराने असतील आणि एकदम छोटीशी एक गली आहे.
तर फिरता फिरताच एकदम पाऊसनं वातावरण आठे बनी जायले, म्हणजे एकदम कडक ऊन पडरान. तर जवळ मी ऊन तू आणि आते डायरेक्ट शितोडा लागरानात, म्हणजे कव बी पाणी पडू शकस. त्यांना पहिले आठून कल्टी मारणी पडीन, नाही तर वल्ला होई जासू मी. स्पेन हाव देश युरोपमा आहे, त्यामुळे आठली करन्सी युरोज आहे आणि 1 युरोज म्हणजे आपल्याकडला 91 रुपया. जर तुमले स्पेन फिराले नाही तर तुमले जवळपास 7 दिनसाठी 2 लाख रुपया खर्च येईन. जर तुम्हाला डॉक्युमेंट सगळा क्लिअर असतील ना तर 8 दिनमा तुम्हाला विजा घरी जा. अप्रतिम अशी जागा आहे, ट्राय करजात कधी. देवगर्जी राना हवाई राणी आणि शितोडा चालू होई जायलेत, म्हणजे पाणीनं वातावरण पुरं बनी जायले, म्हणजे पाऊस होणारच आहे आठे. पण काय फायदा, आपल्याकडे जो पहिला पाऊस पडावर जो मातीना सुगंध आहेस ना तो आठे येणारच नाही. हाऊस तर फरक आहे आपली मातीमा नेसनी मातीमा. तर स्पेन या देशमधलं वेलेन्सिया हे शहर तुमले कसं वाटणं कमेंटमा नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओमा लवकरच भेटसू. जय खानदेश.